गाडी आलीच.
तुम्ही जर सिंहगडावर आले असताल तर तुम्हाला या स्पॉट बद्दल माहिती आहे का नाही माहिती नाही आम्हाला, पण आम्ही आमच्या चॅनल तर्फे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे जर आला तर त्याच्यावर पिंड आहे, त्या पिंडेवरनं सिंहगडचा व्ह्यू तुम्हाला एकदम भारी दिसतो. तुम्ही एकदा या, नक्की बघा जरा काय ते.
आणि गाडीवर आली की इथे पहिली टपरी
चुप चुप,
लागेल. टपरीला
बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
टपरीपासून जी वाट जाते ही अशी डोंगराच्या कडेकडेनी पार त्या स्पॉट पर्यंत जाते. तर दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन कसं आहे काय ते. चला
A few inches later.
कुठं चाललोय रे?
जा पूछ क्या.
आपण आता टेकडीवर चाललोय.
कोणत्या त्या पुढच्या?
हा, समोरच्या हे सिंहगडपासून जवळ आहे, पण लोक जास्त येत नाहीत कारण इकडे जरा चालण्याचं जरा आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी तीन चार किलोमीटर चालण्यासारखं आहे.
हम्म हम्म.
आमचा अथर्व भाऊ तुम्हाला दाखवलंच, भाऊ दाखव जरा.
मैं नहीं दिखाऊंगा। मस्त जोक मारा रे।
फायनली आम्ही आलोय. जसं तुम्हाला म्हटलं तसं चालायला खूप आहे, नाही म्हटलं तरी आम्ही तिथून असं एवढं आलोय. कुणाल भाऊ आणि आमचे थकलेत आज, माहिती नाही.
तुमची वाट बघत थांबलो.
अयो एवढं प्रेम भाऊ. इथं चपला काढा, इथं सरळ वर चढत जायचंय, थोडं रिस्की आहे, ठीक आहे. सांगायचं असं आहे की याच्यावर पिंड आहे वर, बुटं काढून चढता आलं तर चढा, जरा चढायला अवघड आहे थोडं इकडं, पण वर गेल्यावर एकदम जन्नत. फायनली आम्ही पोचलो इथे. थोडं स्ट्रगल आहे पण एवढं पण नाही.
Finally सिंहगड झाला. मी सांगितल्याप्रमाणे तिकडी आणि तिथली पिंड पण तुम्हाला दाखवली. आता वाट लागली थोडी, आणि नाही काय नाही काय नाही. भाऊ बॅग घेऊन आले. अयो भाऊंनी स्कॅम केला इथे. शेवटपर्यंत बॉटल बाहेर नाही काढली आणि आता भाऊंनी बॉटल बाहेर काढलेली. तिथनं आपण आलोय आता. आता झालेलं आहे आपलं तसं थोडं, पण अजून आपल्याला सिंहगड बघायचंय, कारण की आपण त्यासाठी आलोय. यांनाच मी म्हटलो चोर वाट दाखवतो तुम्हाला. आता आपण चोर वाट बघू. आता आपल्या पिंड तर झाली, अजून आपल्याला गाडी घेऊन वर जायचंय. खरं तर गाडीने आलोय, कारण की सकाळी खूप उशीर झाला निघायला. बघा पुढे एन्जॉय करा. कुणाल भाऊंकडनं एक टिप. भाऊ आजची टिप काय गाडीवरची?
टिप ऑफ the day अशी आहे की सिंहगडवर येताना शनिवार रविवार कधीच येताना हे बघा,
नाही ते बघा, तुळशीबागेत आले का वाटतंय थोडंफार.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
ही गर्दी फक्त तुम्हाला शनिवार रविवारच बघायला मिळेल.
ट्रेकिंग नाही या, नाही तर गाडी नाही या. ओझं आले का वाटतंय थोडं,
बस हवा निकल गई.
पण ठीक आहे. आता काय गर्दीच गर्दी.
भयंकर गर्दी आहे आज.
मेला लागा है आज इधर मेला.
सिंहगडच्या पहिल्या दरवाजापासून आल्यानंतर आपल्याला पुढे समोर हा दुसरा दरवाजा लागेल. इथने एक रोड समोर आणि एक रोड उजव्या साईडला जातो. सर्वात प्रथम आलेल्या उजव्या साईडला जावा. उजव्या साईडनी तुम्हाला पूर्ण गड फिरायला मिळेल. तिकडून स्टार्ट होतं आणि इकडून जे आहे ते गडाचे शेवट, हा या साईडने करा, पण पहिल्यांदा राईट साईड.
अरे कहना क्या चाहते हो?
चोर वाटेला जर तुम्हाला जायचं असेल तर इथनं सरळ कल्याण दरवाजाला जायचं पहिलं.
समाधीपासून आपण खालच्या साईडला आले की आपल्याला कल्याण दरवाजाला जायचं आहे. तर लक्षात ठेवा, समाधीपासून खालच्या साईडला कल्याण दरवाजाला जायला रस्ता. चला,
इथं पाण्याच्या ठिकाणी आलो होतो पाणी घ्यायला. आमच्या भाऊंना खेकडे दिसले. आता त्यांना एक तर ते शौकीन आहेत खेकड्यांचे लय.
इतना सुकून.
त्यांना आता काय खेकडी पकडल्याशिवाय काय त्यांचा दिवस जाणार नाही आज. भाऊ पकडतात छोटी छोटी खेकडी. ही पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकीपासून सरळ तिकडे कल्याण दरवाजाला. आपलं आजचं काम इकडेच आहे, कळेल तुम्हाला ब्लॉक मध्ये हळूहळू पुढे.
कल्याण दरवाजापासून राईट साईडला आल्यानंतर ही जी वाट तुम्हाला दिसत आहे जाताना, ही चोर दरवाजाच्या दिशेने जात आहे, वाटे आहेत जात आहे. तुम्ही या पुढे तुम्हाला दाखवतो. आपल्याला जायचं आहे चोर रस्ता. तर चोर रस्ता इथनं पुढे तुम्हाला व्हिडिओ मध्ये चोर रस्ता कुठे कुठे जाईल, कसं जाईल ते दाखवतो. चला. तर माशांची खूप काळजी घ्या, कारण की मधमाशा खूप इथं आहेत, त्यामुळे इथं आधीच वॉर्निंग आहे की माशांपासून
आला तर तुमच्या रिक्सवर या, नाही तर उगाचच
क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं, भाई ये क्या हो रहा है?
बेर ग्लिस नको बनायला जाऊ तुम्ही, नाहीतर राम राम सत्ते.
चोर रस्ता कठीण आहे. हा बघा नेचर इथं किती चांगला आहे. उगाचच नाही सिंहगड. सगळं सिंहगड जर फिरायचं असेल तर तुम्ही नक्की कळवा. सिंहगडाचा कानाना कोपरा आम्हाला माहित आहे. आमचं लहानपण इथे गेले आहे सिंहगडावर.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
आणि जर जास्त पाऊस वगैरे असेल तर जरा येणं टाळा शक्यतो, कारण की दरड वगैरे कोसळलेली आहे. हे मागच्या वर्षी झालेलं आहे, पण वरनं दगडी वगैरे पडत असतात, त्यामुळे नीट या, सुखरूप या, बाकी काही नाही. आणि हे मागच्या वर्षी माझ्या मते दोन वर्षांनी खाली आलं होतं इथनं एवढा, त्यामुळे इथली यायची वाट बुजलेली आहे. ही जी आहे वाट तर नवीन तयार झाली. तुम्ही येताना त्या वाटेने येऊ येऊ शकता तिकडनं सरळ. हे असं ना आपला सिंहगड. चोर वाट झाली की बघू जाईपर्यंत एनर्जी राहते का. चोर वाटेला सांभाळून या, याचं कारण हे आहे मधमाशा,
रस्ता आहे, त्याबद्दल येताना जरा हळू या. खूप जंगल असल्यामुळे इथे साप, विंचू, प्राणी, तो बंदूक, गोळ्या अशा सगळ्या गोष्टी असण्याची शक्यता आहे.
तो बंदूक गोळ्या. कल्याण दरवाजा सोडलाय आपण आणि मगाशी आपण ज्या टेकडीवरनं आलो ते आहे ही जागा. इथून सिंहगड असा बराच लांब आहे, गाडीने काय वाटत नाही, चालत आलं की जरा थोडाफार त्रास होत राहतो. कल्याण दरवाजापासून आता आम्ही आलो. हे काय ते माहिती नाहीये. माझ्या मते अं, हे कुठल्या तरी देवाची मूर्ती किंवा मंदिर आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा, बघू आपण काय. आता आपण चोर वाटेच्या दिशेने चाललेलो आहे. आता चला पुढे काय होतं ते बघू.
हमारे आपके आगे आए आज आने से ऐसे चोर वाट हमने ढूंढ लिए.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
इथनं पण आहे पुन्हा
ही जंगली केळांची झाडं आहेत जी दिसत आहेत, जंगली केळ मीन्स ही काही जण म्हणतात खातात किंवा काहींची अशी
भावांनो, चोर वाट सुरू झाली. भीती फक्त एकाचीच आहे, ते म्हणजे मधमाशा. बाकी आमचा भाऊ कशाला घाबरत नाही ना आम्ही घाबरतो.
झाडं खूप वाढली आहेत, त्यामुळे जरा वाट बंद आहे. आपण ह्या वाटेने तर जाऊ शकत नाही. अजून एक वाट आहे, त्या वाटेने जाऊ. रिक्स अशी आहे की मासे तिथं भरपूर, त्यामुळं जाण्याची इच्छा होईना. रोड तर काही दिसत नाही, तुम्ही खाली बघू शकता. आम्ही रोड काढलाय कसा बसा, वाट तयार करत आलो. आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस येऊ मे महिन्यात वगैरे, त्यावेळेस आपण पूर्ण चोर वाट बघूया. पण आता कसं जरा पाऊस आहे, त्यामुळे सगळे वाटा विटा बुजले आहेत झाडांमुळे, त्यामुळे आपण पुढच्या वेळेस येऊ. पण अजून एक चोर वाट आहे, त्या चोर वाटेने जाऊ. ती वाट आम्ही मगाशीच बघितली. चला, हे आमचे भाऊ वाट तयार करतायत.
ती तुम्हाला पुढे दाखवतो, चला.
चोर वाटला काय आपण जाऊ शकलो नाही, कारण की तुम्ही बघू शकता किती जंगल आहे ते. आणि जर तुम्हाला दाखवतो म्हणजे कुठे ती वाट निघते, हा जो दरवाजा आहे तिथे तुम्हाला अशी थोडीशी लाईन दिसत असेल, ही इथे हा चोरवाट निघते. ज्या मगाशी आपण चोरवाटेने जात होतो, जरा चोरवाट परत आम्ही बुजवतो, कारण की असं कारण की मगाशी आम्ही ह्या वाटेने आलो तेव्हा पुढे चार पाच पोरं उभी होती. चुकून ह्या मार्गाने नको जायला पुढे, कारण की ह्या मार्गाने गेले की रिक्स आहे. पण आता ही एक चोरवाट आणि ही एक चोरवाट, अशा दोन आहेत ह्या ठिकाणी. इथली चोरवाट अशी फिरून फिरून त्या बुरुजापर्यंत जाते आणि ही जी आहे तिथे वर. आता आपण या चोरवाटीने जाऊ, कारण की ही चोरवाट तुम्ही बघितलीच. झाडे खूप वाढले, जंगल खूप झाले. सर्वात महत्वाचं मासे आहेत तिथं. मासे म्हणजे माशांचं पोळ आहे, बाकी काही नाही. आपण कुणाल भाऊंची मुलाखत घेऊ. हे जरा चाललं तर रिस्की आहे, सटकला की डायरेक्ट खाली. वाट बघताय तुम्ही केवढीशी. भाऊ तुम्हाला दोन प्रश्न. इथं लोकांनी फिरायला आलं पाहिजे चोर वाटेला का नाही?
जे करू शकतात त्यांनी नक्कीच आलं पाहिजे. आणि ज्यांना असं आतून थोडे वाटत असेल की आपण इथं चढू शकत नाही किंवा डोंगर असं करू शकत नाही, त्यांनी शक्यतो या वाटेपासून लांबच राहावं.
कारण की काही झालं तरी हा इतिहास आहे आपला, त्यामुळे
आणि पावसामुळं किंवा
शक्यतो पावसाळ्यात टाळा माझ्या मते तरी.
कधी अपघात काही होऊ शकतो.
जसं आमच्यासोबत झालाच, <laughs> आमचा कॅमेरामॅनच थकलाय.
कॅमेरामॅन खाली गेला आमचा.
आणि जी आपण वाटेने जाणार होतो ही खालची वाटे अशी ह्या साईडने, पण तुम्ही बघू शकता जंगल किती झालंय, बाकी काही विषय नाही. आणि त्या माशा, ही चोरवाट इथं बाहेर पडली. दादा आता आपण कुठे आहे? दादा थकले, दादांचे शब्द बाहेर पडायला ठेवत नाही आता, संपले ते. चला चोर वाट बघायची होती यांना.
चोरवाटेचा रस्ता पूर्ण झालेला आहे. कल्याण दरवाजापासून आम्ही सुरू केला होता आणि इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
दुसऱ्या वाटेने जायचं होतं, त्या वाटेने आम्हाला जायला भेटलं नाही, कारण की तिकडे जरा झाडी खूप होती आणि जरा वाट पण जरा कठीण होती, त्यामुळे आम्हाला जायला काही भेटलं नाही. त्यावेळेस आम्ही नक्की ट्राय करू की त्या वाटेने जायचं, कारण की ती वाट बघण्यासारखी जरा ऍडव्हेंचर आहे थोडाफार. पण आता बघू. आता आम्ही सिंहगड वर परत आलेलो आहे चोर वाटेने खालना.
पुढच्या नक्की ब्लॉग मध्ये तुम्हाला पूर्ण चोर वाट नक्की दाखवू आम्ही.
आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
आणि आमचा हा पहिलाच ब्लॉग आहे आणि सुरुवात आम्ही केलेली आहे. जर काय चुकलं असेल, काय कमी जास्त असेल तर तुम्ही सांगू शकता. Thank you, take care.
खत्म, bye bye, tata, good bye.